तिलारी डाव्या कालव्याला साटेली भेडशी भोमवाडी येथे पडले मोठे भगदाड. गेल्या वर्षी काम केलं आणि त्याच ठिकाणी पडले भगदाड. तिलारी डाव्या कालव्याला पुन्हा एकदा साटेली भेडशी भोमवाडी येथे गेल्या वर्षी काम केलं होतं आणि त्याच ठिकाणी शुक्रवारी पहाटेच मोठे भगदाड पडलेलं आहे. भगदाड पडलेल्या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रवाह जात असून साटेली भेडशी भोमवाडी कुडासे रस्त्याला नदीचं स्वरूप आलेलं असून कालव्यालगतच्या शेती बागायतीचं मोठं नुकसान झालेलं आहे. 6 महिन्यापूर्वी या कालव्याचं काम करण्यात आलं आणि त्याच ठिकाणी पुन्हा एकदा मोठं भगदाड पडलेलं आहे आणि रस्त्यावर पाणीच पाणी झालेलं आहे.
मी श्री संजय नाईक, तिलारी संघर्ष समिती सचिव आणि सामाजिक कार्यकर्ते या अनुषंगाने असं सांगू इच्छितो आहे की तिलारीच्या प्रकल्पाची खरीच शोध चौकशी व्हावी आणि श्वेतपत्रिका निघावी अशी पुन्हा एकदा मी आदरणीय पंतप्रधान महोदयांना विनंती करतोय. देशाच्या पंतप्रधान महोदयांना विनंती करण्यामागे एकच कारण आहे की राज्याचे मुख्यमंत्री कधीही तिलारीला येत नाहीत किंवा तिलारीच्या कामकाजाबद्दल चौकशी करत नाहीत. कुठल्याही सरकारी होते, भाजप असो, काँग्रेस असो किंवा राष्ट्रवादी असो, परंतु महाराष्ट्राच्या लोकप्रतिनिधींना याचं काही देणं घेणं लागणार नाही. इथे जीवितवासी खेळणारा हा प्रकल्प रात्र अपरात्री केव्हाही हा कॅनल फुटणे हा गेली 10 वर्ष सातत्याने प्रकार चालू आहे आणि केवळ नाटक आणि ढोंग पुढे करतायत की गेली 35-40 वर्षापूर्वीचे कॅनल आहेत, परंतु हे जरी जुने कॅनल असले तरी जुने कॅनलाचं सर्वेक्षण व्हावं आणि ज्या ज्यावेळी नवीन कामं निघतात आणि नवीन कामं काढली जातात ती दुसऱ्या दिवशी परत लिकेज होतात, फुटतात. हा कुठला प्रकार आहे? या संदर्भात एक शोध चौकीचा शोधपत्रिका निघावी आणि गोवा राज्याने आपल्या वाट्याला येणारे महाराष्ट्र सरकारला म्हणजे जलसंपदा विभागाला पैसे तूर्त वर्ग करू नये, कारण हे पैसेसुद्धा जनतेचेच आहेत आणि या पैशांची विल्हेवाट केवळ अधिकारी आणि ठेकेदार यांच्या संगमताने चालल्यामुळे या प्रकल्पाला विध्वंसक असं वळण, वाईट वळण लागलेलं आहे. आणि
Bureau report, SBN Marathi, Sindhudurg.